नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. तर आज आपण एक वजन कमी करण्यासाठी खास आगळी वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. तर ही आहे झुकणीची थालीपीठं. तर चला तुम्हाला दाखवते मी झुकणीची थालीपीठं कशी करायची. तर झुकणी ही वेट लॉससाठी अगदीच गुणकारी अशी भाजी आहे. तर हिचं तुम्ही सलाडही करून खाऊ शकता किंवा थालीपीठही करून खाऊ शकता. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपण वाटून घेणार आहोत. व ही आमच्या शेतातलीच चा झुकणी आहे. तर ही आपण झुकणी स्वच्छ धुवून व ही किसून घेणार आहोत मोठ्या किसणीच्या साहाय्याने. ह्या किसणी साहाय्याने आपण ही झुकणी किसून घेणार आहोत. तर किसणी झुक किसून घेतल्यानंतर तर अशा पद्धतीने आपण ही किसणी किस किसणी साहाय्याने झुकणी किसून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचा किस तयार होतो. अशा प्रकारे आपण सर्व किस झुकण्या किसून घेणार आहोत. ही वजन कमी करण्यासाठी अत्यंत अशी उपयुक्त अशी आहे. तशा प्रकारे आपण सर्व किसणीचा किस करून घेणार आहोत झुकणीचा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व झुकणी किसून घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपण आता हिरवी मिरची, कोथिंबीर ही वाटून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने झुकणी खालीही जाते व झटपट अशी छान चवदार व चटकदार रेसिपी देखील तयार होते. व लहान मोठे सगळे त्याच्यामध्ये आपण एक कप तांदळाचं पीठ, एक कप ज्वारीचं पीठ, एक कप डाळीचं पीठ, थोडेसे अर्धा कप बाजरीचं पीठ टाकणार आहोत. तर आपण वाटून घेतलेली हिरवी मिरचीचा याच्यात टाकून घेणार आहोत. ह्याचा यामध्ये आपण सध्या कुठल्याही पद्धतीने पाण्याचा वापर करणार नाही आहोत, कारण झुकणीला मुळातच खूप पाणी सुटते. त्यामुळे आता आपण याच्यात मसाले टाकून घेणार आहोत. पहिला सर्वप्रथम हळद, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण हिरव्या मिरच्या देखील वापरलेल्या आहेत. धना पावडर, तीळ, जवळजवळ आपण दोन मोठे चमचे तीळ याच्यात टाकलेले आहेत. तीळ आणि थालीपीठ अजूनच सुंदर लागतात चवीला. त्यामध्ये हातावर क्रश करून आपण ओवा देखील टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून हे सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहोत. एकजीव करताना आपण कुठल्याही प्रकारे पाण्याचा वापर करणार नाही आहोत. अगदी सहजच याचा गोळा तयार होतो, अगदी कुठल्याही प्रकारे पाण्याचा वापर न करता, कारण झुकणीला मुळातच खूप सारे पाणी सुटते. तर तुमच्याकडे झुकणीचा कशा प्रकारे वापर केला जातो ते नक्कीच सांगा. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं आपले पीठ तयार झालेलं आहे. अगदी थोडंसुद्धा पाण्याचा वापर नाही केला नाही केला तरी देखील हे पीठ किती पातळसर झालेलं आहे तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे असंच पाहिजे आहे, अगदी पातळही नाही अगदी घट्टही नाही.
तर याचा आपण धपाटे टाकून घेणार आहोत. थालीपीठ, धपाटे याला अगदी काही म्हणू शकतो आपण. तर आपण तव्याला आता थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. आता त्याच्या साईडने गोळा घेऊन आपण आता तव्यावरती छान असे थापून घेणार आहोत. तुम्ही किती सहजपणे ते पसरलं जात आहे. तर आता हे आपण व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान असे खरपूस असे भाजून घेणार आहोत. वजन कमी करायचं असेल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुम्ही बघू शकता किती सहजपणे हे उलटलं जात आहे. छान आता हे खरपूस आपण दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. तुम्ही गरमागरम टोमॅटो सॉस बरोबर किंवा दह्याबरोबर देखील तुम्ही तुम्ही सर्व करू शकता. तुम्ही देखील ही माझी रेसिपी नक्कीच तयार करून बघा. <coughs> माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो वातावरणाच्या बदलामुळे थोडासा खोकला येत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठं तयार करून घेणार आहोत व छान अशी खरपूस अशी भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला देखील वजन कमी करायचं असेल तर तुम्ही देखील अशा पद्धतीने थालीपीठं खाऊ शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ही थालीपीठ तयार करा. कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओंचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन भेटेल व तुम्ही हे करू शकता. ते गरमागरम मी माझ्या मिस्टरांना खायला दिले आहे. त्यांना ही रेसिपी खूपच आवडते, त्यामुळे आमच्या वावरामध्ये आम्ही झुकणी तयार केल्यानंतर आणून खाऊ शकतो, तयार करतो आणि सर्वांना देतो. ते तयार आहेत आपली झुकणीची थालीपीठे. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. त्यामुळे माझ्या व्हिडिओत काही चूक असल्या तेही तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. तुमचे सल्ले नक्कीच अत्यंत असे महत्त्वाचे आणि उपयुक्त असे असतात. तयार करा आणि सर्वांना गरमागरमाची थालीपीठे खायला द्या. तुम्ही बघू शकता छान आणि सुंदर अशी ही तयार झालेले आहेत. धन्यवाद.